आज आपण या व्हिडिओमध्ये दोन बातम्या देणार आहोत. पहिली बातमी ही सरकारी तेल मार्केटिंग कंपन्यांनी आजपासून गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत आणि दुसरी बातमी राज्यातील एल पी जी गॅस ग्राहकांसाठी आनंदाची व दिलासादायक आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजपासून ऑगस्ट महिन्याला सुरुवात झाली आहे. आज गुरुवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी एल पी जी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. अर्थसंकल्पानंतर आज एक ऑगस्ट रोजी गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्याच्या पहिल्याच दिवशी सर्वसामान्य जनतेला महागाईचा आणखी एक फटका बसणार आहे. देशातल्या सर्वात मोठ्या सरकारी ऑइल मार्केटिंग कंपन्या B P C L, Bharat petroleum corporation limited, I O C L म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड आणि एच पी सी एल म्हणजेच हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपन्यांनी आज गुरुवार एक ऑगस्ट रोजी व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ केली आहे. आजपासून एकोणीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत सुमारे आठ ते नऊ रुपयांची वाढ करण्यात आली आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे सरकारी ऑइल मार्केटिंग कंपन्यांनी चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल केलेला नाही, म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती या पूर्वीप्रमाणेच राहतील, यामध्ये वाढ झालेली नाही. व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती आजपासून देशभरात लागू होतील. ताज्या बदलानुसार आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये एकोणीस किलोच्या कमर्शियल गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना आता एक हजार सहाशे पाच रुपये मोजावे लागतील. आता गॅस ग्राहकांसाठी दुसरी आनंदाची व दिलासादायक बातमी पाहूया. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अर्थसंकल्पाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेल्या मोफत गॅस सिलेंडर योजना अर्थात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची व्याप्ती वाढविण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यानुसार पंतप्रधान उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांसोबतच आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना देखील एका वर्षात तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहेत. या बाबतीत जी आर देखील राज्य सरकारच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी काढलेला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता पाहू राज्य सरकार ही योजना कशी राबवणार, पैसे कुणाला मिळणार. ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राबविताना गॅस सिलेंडर पुरवठा करणाऱ्या कंपन्यांना जसे की H P gas, Indian gas किंवा भारत गॅस या कंपन्यांना तीन मोफत गॅस सिलेंडरचे पैसे सरकारकडून देण्यात येणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.